मिठू आता झोप. आता वाजले किती बाबू? हां, झोप चल. बघूया काय आहे काय ते. मिठूला काय पाहिजे बघूया. काय आहे डब्यात? बदाम पण आणि काजू पण नाही बाबू. बघ काय काय. बघा आमच्याकडे काय आहे डब्यात. काय नाही, काजू पण नाही, बदाम पण नाही. हे काय? अरे बाबा, टाक याच्यात ते, टाक ते त्याच्यात. हां, वेलची खा. बघ, सोड सोड. अरे ते जायफळ आहे बाबू. हां, वेलची खा. वेलची सोलून ठेवा, उद्या आपण शिरा बनवूया. मिठू सर्व वेलची सोलून ठेवते आता. मम्माचं एक काम हलकं करतोय सकाळसाठी. मम्मा शिरा बनवेल मग सकाळी मिठूसाठी. हां, मिठू वेलची सोलतोय बघा. अरे जायफळ कशाला घेतला बाबू? दे चल, दे, टाक टाक त्याच्यात. टाक टाक खाली दे इकडे. आता मिठू भडकणार आहे, तर मम्मावरती भडकणार आहे मिठू. बदाम नाही भेटलाय भरपूर दिवस. दे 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 लवकर, दे लवकर बाबू, दे ना ते, दे. असं ऐकणार नाही तो आता. तो जायफळ आहे ते, आणि या मिठूने जायफळ घेतला नाही आता. ते एक वाजला रात्रीचा, एक वाजला, एक वाजलाय रात्रीचा, एक वाजलाय रात्रीचा. दे लवकर. पपी दे, पपी दे, पपी दे मम्माला, पपी दे, दे लवकर. हां दे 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 बाबू, दे लवकर. उद्या उद्या तुला बदाम, सकाळी सकाळी बदाम उद्या. हां, उद्या सकाळी बदाम. पपी दे, पपी दे, पपी दे मम्मा, पपी दे मामा, पपी दे, पपी दे. हे मिठू, मम्माचं मिठू, पपी दे, पपी दे. चावू नको रे आई, चावू नको, चावू. हे मिठू, कुठे गेली मम्मी? मिठू, आई आई, चावते मिठू. नको चावू बाबू, नको चावू बाबू, नको. बदाम नाही आहे ते. हा बदाम नाही आहे, जायफळ आहे, जायफळ. 8 दिवस झाले मिठूला बदाम नाही भेटलाय. त्याला वाटलं हे बदाम आहे, पण हा जायफळ आहे. घे पपी दे, पपी दे, पपी दे. हा मिठू, मिठू, हा मामाचा मिठू, मामाचा मिठू, माझा मिठू, माझा मिठू, माझा मम्माचा मिठू. शेंगदाणे देते तुला, शेंगदाणे. चल, जायफळ आहे ते, चावणार आहे तुला. आपण शेंगदाणे घेऊया. मी तुला आमचे शेंगदाणे देणार आहेत मम्मा. रात्रीचं 1 वाजला, बापाने खाल्लंय का रे? हां, हे बघ, घे. मिठू बदाम खातोय आमचा. उचल, चल.
चला, बाय बाय, टाटा आणि शुभरात्री. बघ, अरे चावू नको ना, नको चावू, नको चावू बाबू. तू शाना ना मिठू, शाना मिठू, मम्माचा मिठू, मम्माचा. बाबू, सकाळी पहिलं बदाम तुला, बदाम सकाळी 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 बदाम. हा, आता मिठू माझे सकाळी बदाम खाणार आहे. बघू दे, बघू दे. हे मिठू, बघू दे, बाबू. चावू नको. हे मिठू, मम्माला चावू नको बाबू. हे मिठू, लसूण देऊ लसूण. आमचा मिठू लसूण पण खातो. हाय मिठू, घे लसूण खा, घे घे. आ चावू नको, थोबडा फोडेन तुझा. बाय बाय, टाटा, शुभरात्री.